नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना म्हणजेच की आता दिलासा जाणार आहे. रासायनिक खतावरील अनुदानाच्या वितरणासाठी ई बिल प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे व लॉन्च करण्यात आलेली आहे. ई बिल प्रणालीमुळे शेतकऱ्यांना डायरेक्टली त्यांच्या खात्यांमध्ये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे व शेतकऱ्यांना याचा खूप सारा फायदा मिळणार आहे व याचे परिणाम काय होणार आहे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आता तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2010 पासून केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खताच्या किमती किंवा परवडणाऱ्या जे काही खताच्या किमती वाढवतात व डायरेक्टली परिणाम शेतकऱ्यांवरती होऊ नये याचा म्हणजेच की NBS योजनेअंतर्गत खतांवरील अनुदान देण्यासाठी शेतकऱ्यांना सुरू करण्यात आलेली ज्या काही योजनेच्या अंतर्गत बाजारपेठेमधील बाजारभावानुसार असलेली जी काही खताची किंमत आहे त्या खतांवरील अतिरिक्त अनुदान केंद्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जातं. म्हणजेच की आता एका दरामध्ये स्थिर खत देण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु आता काही प्रत्येक वर्षी लाखो कोटी रुपयाची, हजारो कोटी रुपयाची सबसिडी या खत कंपन्या दिली जाते. मात्र खताचं अनुदान देत असताना शेतकऱ्यांच्या लिंकिंगच्या प्रक्रिया, इतर बऱ्याच साऱ्या प्रक्रिया पार पाडून शेतकऱ्यांना मात्र यांच्यामध्ये कुठलाही फायदा होत नाही. परंतु आता ऑनलाईन म्हणजेच की सॉरी ऑफलाईन पद्धतीने हे सर्व प्रक्रिया असल्यामुळे यांच्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार देखील दिसून आलेला आहे व कोणत्याही भागातील शेतकऱ्यांना कोणकोणत्या शेतकऱ्याला किती खताचं अनुदान दिलं जातं व प्रक्रिया पार पाडण्यासाठी महिन्याचा कालावधी लोटला जातो. या ठिकाणी आता सरकारकडून अतिशय मोठ्या प्रमाणात विलंब होता. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना ई बिल प्रणाली विकसित करण्यासाठी आलेली व प्रत्येक आठवड्याला 2 दिवसाला, 4 दिवसाला, 10 दिवसाला अशा प्रत्येक कोणत्या शेतकऱ्याला कोणतं खत दिलं जाते व त्यावरील किती अनुदान हे कंपनी दिलं अपेक्षित आहे व याची आकडेवारी समोर येणार आहे व अशा पद्धतीने ई उर्वरक पोर्टल सारखं हे पोर्टल विकसित करण्यात आलेलं आहे व शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळणार आहे व सबसिडी असेल, सबसिडीची जी काही मागणी आहे त्यांचं खत कंपन्यांच्या माध्यमातून केली जाणार आहे. या साहजिकच म्हणजे खत उत्पादक कंपन्यांचा मोठा फायदा होणार आहे. ताबडतोब ती रक्कम त्यांच्याकडे मिळणार आहे. शेतकऱ्यांना अर्थी म्हणजेच की यांच्यामध्ये पारदर्शकता मिळवण्यासाठी व शेतकऱ्यांचा सुद्धा यांच्यामध्ये फायदा होणार आहे. म्हणजेच की विकली जात, आधी कसं होतं, शेतकऱ्यांच्या नावावरती खत विकली जात होती, त्यांच्या खोट्या पावत्या बनवल्या जात होत्या आणि अनुदानाचा डायरेक्टली लाभ घेतला जात होता. परंतु आता असं काही होणार नाहीये. अनुदान हे डायरेक्टली शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिलं जाणार आहे. यापूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणात विचार करत असलेल्या बाजारभावात असलेल्या खताच्या किमती किंवा अतिशय मोठ्या प्रमाणात असलेल्या जवळजवळ दुप्पट ते तिप्पट पटीने शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जातं. हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात असतील तर शेतकऱ्याला त्यांच्या पावत्या घेणं व बिल अपलोड करणं हे गरजेचं आहे. सरकारकडून अनुदान येणं हा बराच मोठा कालावधी असू शकतो. कुठलाही शेतकरी सध्याच्या परिस्थितीमध्ये एवढा किमतीचं खत खरेदी करू शकत नाही किंवा पिशवी, एखादी पिशवी बघितलं 3000, त्यांच्यावरती सरकार 1500 अनुदान देतं. शेतकऱ्याला जर 1500 भरायचे असतील तर अशा प्रकारे 3000ची बॅग खरेदी करून त्यांचं बिल चलन अपलोड करून शेतकऱ्याला फक्त म्हणजे की 1500 रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. व त्यांच्यामध्ये 8 किलो, 10 किलो, 15 किलो महिन्याचा जर कालावधी उलटला तर शेतकऱ्यांना हे शक्य होणार नाही. यांच्यामध्ये अनुदान जी काही दिली जातं हे आता दिली जाणार आहे. म्हणजे की ऑनलाईन पद्धतीने खतं उत्पादक कंपन्या दिले जातात. फक्त यांच्यामध्ये असलेले जो मोठा काळा बाजार होता व कुठेतरी आता थांबणार आहे. जी प्रक्रिया होती ती गतिमान होणार आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून खरेदी केल्यास खतांवरती अपेक्षित अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.